shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे श्रावणातील तिसरा somvar, तसेच या सोमवारच्या दिवशी पौर्णिमासुद्धा आलेली आहे. आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व आहे. श्रीहरी विष्णूंचा अवतार सत्यनारायणाला ही तिथी समर्पित आहे. या दिवशी विधिवत पूजनासह स्नान आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं. श्रावणी पौर्णिमेला धार्मिक आणि सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी बहीण भाऊ यांच्या प्रेमाचे प्रतीक असलेला रक्षाबंधनाचा सणसुद्धा साजरा होतो. या दिवशी बहीण आपल्या भावाला रक्षासूत्र म्हणजे राखी बांधते, त्याचबरोबर भाऊसुद्धा आपल्या बहिणीच्या रक्षणाचे वचन देतो. अशात श्रावण पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमा जी आहे तर ती आपण आज साजरी करणार आहेत. या दिवशी अतिशय शुभ योग जे आहे तर ते जुळून येत आहे आणि या दिवशी श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी जी आहे तर ती नांदत असते. या नारळी पौर्णिमेला शोभन योग आणि करण योग जुळून येत आहे. यासोबतच सिंह राशीमध्ये बुध आणि शुक्र असल्यामुळे लक्ष्मी नारायण योग सुद्धा तयार होत आहे. आणि या योगामध्ये आपण जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो तर त्या सेवेचं, त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच या दिवशी vastushasra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज श्रावण नारळी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू आपल्या घरामध्ये जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. आज श्रावणातला तिसरा somvar आहे, नारळी पौर्णिमा आहे आणि या दिवशी आपण रक्षाबंधनसुद्धा साजरं करत असतो. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. म्हणून आज संध्याकाळी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आता संध्याकाळी कधी करायचा आहे तर संध्याकाळी तुम्हाला सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी सहा ते नऊ वाजेपर्यंत हा उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण सहा ते नऊ ही जी वेळ असते ना ही अतिशय शुभ वेळ असते. ही लक्ष्मी येण्याची तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तर आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते.
आणि आज पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि तिची सेवा उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आणि म्हणून आज या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आता हा उपाय केल्याने आपल्याला कुठलं फळ प्राप्त होतं, तर हा उपाय केल्याने घरातली नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष, अडचणी यासारखे सर्व दोष जे आहेत तर ते नष्ट होतात. त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती नसेल, आलेला पैसा टिकत नसेल किंवा पैशांच्या सतत अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरातून पुन्हा काढता पाय घेत असेल किंवा घरातली मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, मुलांची प्रगती होत नाही किंवा मुलांवरती सतत काहीतरी वाईट संकट येतात, मुलं सतत आजारी पडतात किंवा कुटुंबामध्ये सतत वाद विवाद कलह यासारख्या गोष्टी घरामध्ये घडत असेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जात नसेल, कितीही तुम्ही कष्ट करतायत, मेहनत करतायत, परंतु तुमची गरिबी ही संपत नसेल तर तुम्ही हा उपाय प्रत्येक पौर्णिमेला करत चला. हा उपाय केल्याने शंभर टक्के याचं फळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. आपल्या vastushastra मध्ये कापूर जाळायला खूप महत्त्व दिलं जातं. असं म्हणतात की घरामध्ये कापूर जाळल्याने एक सकारात्मकता येते आणि घरामध्ये कापूर जाळणे हे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण होते. घरातील नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते. तसेच ग्रहदोष आणि वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा कापूर हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. घरामध्ये हा कापूर जाळल्याने घरातील आर्थिक समस्या ह्या देखील नष्ट होतात आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आज करायचा आहे. तर काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतरनं यामध्ये आपल्याला एक मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर तीन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. सोबतच तुम्हाला तीन हिरवी वेलची ठेवायची आहेत, तीन लवंगा तुम्हाला यावरती ठेवायच्या आहेत आणि सोबतच तुम्हाला हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. आणि ही जी पिवळी मोहरी आहे तर ही हातात घेतल्यानंतरनं आपल्या घरात लहान मुलं असेल तर त्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत किंवा घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. तसेच घरामध्ये अशी एखादी व्यक्ती असेल ती अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला ही जी मोहरी आहे तर ही उतरवून घ्यायची आहेत आणि ही सुद्धा तुम्हाला त्या कापुरावरती वरून टाकायची आहे. आणि यानंतरनं हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हा कापूर तुम्ही प्रज्वलित केल्यानंतरनं यावरून आपल्याला दोन ते तीन थेंब तूप जे असतं तर ते टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते टाकायचं आहे.
आणि याचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. फिरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे आणि हे भांडं उचलून तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. यानंतर हे भांडं घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. मुख्य दरवाजा हा तुम्हाला उघडा करून द्यायचा आहे आणि उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे जे भांडं आहे तर हे ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत यामधला कापूर हा जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या अतिशय प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे किंवा जय राम श्रीराम जय जय राम जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. हे भांडं थंड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यामध्ये काही अर्धल्या वस्तू असेल, तांदूळ असेल तर या सगळ्या वस्तू तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्हाला टाकायच्या आहेत किंवा निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला आज संध्याकाळी नारळी पौर्णिमेला करायचा आहे. हा उपाय केल्याने शंभर टक्के तुमच्या घरातील अडचणी ज्या आहेत तर त्या हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये बरकत नसेल, घरामध्ये पैसे येत नसेल किंवा आलेला पैसा हा टिकत नसेल तर तुम्हाला दररोज रात्री झोपण्यापूर्वी चांदीची वाटी जी असते तर त्या वाटीमध्ये तुम्हाला पाच लवंगा आणि दोन कापराच्या वड्या घेऊन दररोज संध्याकाळी तुमच्या स्वयंपाकघरातला आवरल्यानंतर जेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा झोपण्याच्या अगोदर चांदीच्या वाटीमध्ये या पाच लवंगा आणि दोन कापराच्या वड्या ज्या आहेत त्या तुम्हाला जाळायच्या आहेत. यामुळे घरामध्ये सुख शांती ही टिकून राहते आणि कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. हा उपाय तुम्हाला दररोज करायचा आहे. हा उपाय तुम्ही करायला सुरुवात करा आणि याचा चमत्कार सुद्धा तुम्हाला काही दिवसातच दिसून येईल. त्याचबरोबर घरामध्ये एखाद्या व्यक्तीला झोपेची समस्या असेल, शांत झोप लागत नसेल किंवा झोपल्यानंतर काहीतरी वाईट स्वप्न पडत असेल किंवा वाईट साईट विचार हे मनामध्ये येत असेल किंवा घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, ही भांडणे नवरा बायकोची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ज्या बेडरूममध्ये झोपता तर तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी काय करायचं आहे, दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, एका मातीच्या पंतीमध्ये ठेवायच्या आहेत आणि ही जी मातीची पंती आहेत, हे भांडं जे आहे तर ते आपल्या बेडरूममध्ये एखाद्या कोपऱ्याला ठेवून द्यायचं आहे. असं केल्याने आपल्याला बघा झोपेची समस्या असेल तर ती दूर होते, जीवनात सुख समृद्धी जी आहे तर ती प्राप्त होते. हा कापूर जेव्हा तुम्ही त्या भांड्यामध्ये ठेवता तर तो काही दिवसाने पूर्णपणे वितळून जातो. कापूर हा वितळल्यानंतर ना पुन्हा त्याच भांड्यामध्ये तुम्हाला दोन कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला टाकायच्या आहेत. हा उपाय तुम्ही कंटिन्यू चालू ठेवा. हा उपाय जर तुम्ही चालू ठेवला तर बघा तुमच्या झोपेच्या समस्या ज्या आहेत तर त्या शंभर टक्के दूर होतील. नवरा बायकोची भांडणं असेल तर ती देखील नष्ट होतील. त्याचबरोबर जर तुम्ही एखाद्या आर्थिक संकटामध्ये असेल किंवा तुमचं कुठलंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल, तुमची कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नसेल तर तुम्हाला शुक्रवारी एक उपाय करायचा आहे. महिन्यातील कुठल्याही शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला शुक्रवारी काय करायचं आहे, एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे. त्या गुलाबाच्या फुलामध्ये तुम्हाला एक कापराची वडी ठेवायची आहे आणि हे जे फूल आहे तर हे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला त्या फुलामधला कापूर जो आहे तर तो काढायचा आहे आणि काढून त्यावरती दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. असं केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.